गणपती आगमनाला अवघा एक दिवस उरलाय. मोठ्या गणेश मंडळांमध्ये बाप्पांच्या मूर्तींचं आगमन झालंय, तर घरोघरी बाप्पाच्या आगमनाची लगबग ही सुरू झालेली आहे. गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये देखील मोठी गर्दी ही सध्या पाहायला मिळते. तर dadar च्या फुल मार्केटमध्ये ठाण्यातही गर्दी पाहायला मिळते. तर कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची रेल्वे स्टेशन आणि बस स्थानकांवर मोठी वर्दळ पाहायला मिळते. हे तीन दृश्य आपण पाहतोय बाप्पाच्या आगमनाची लगबग. खरं तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये बाप्पांचं आगमन झालेलं आहे. दुसरी दृश्य आपण पाहतोय कोकणात जाण्यासाठी म्हणून चाकरमान्यांची मोठी गर्दी ही पाहायला मिळते. तर तिसरीकडे बाजारपेठाही फुललेल्या आहेत आणि या फुललेल्या बाजारपेठांमध्ये लोकांची, गणेश भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मुंबईत गणेशोत्सवासाठी खरेदीचा उत्साह हा पाहायला मिळतोय. बाप्पाच्या आगमनासाठी मुंबईकर हे सज्ज झालेत, तर फुलांच्या खरेदीसाठी dadar फुल मार्केटमध्ये मोठी गर्दी असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
गणपती बाप्पाच्या आगमनाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यासाठी मुंबईकर सज्ज झालेले पाहायला मिळत आहे. सध्या आपण आलेलो आहोत dadar च्या फुल मार्केटमध्ये आणि हे फुलांचं मार्केट पूर्णपणे गजबजलेलं पाहायला मिळत आहे. गणेश भक्त हे पहाटेपासूनच फुले खरेदी करण्यासाठी गर्दी करत असलेले पाहायला मिळत आहे. dadar च्या या फुल मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुले आलेली आहेत. शेतातून हा माल डायरेक्ट या dadar च्या मार्केटमध्ये आलेला आहे. झेंडूची फुले असतील, शेवंती असेल, गुलाब असेल, वेगवेगळ्या प्रकारची फुले आहेत, केळीची पानं आहेत. आज हरतालिका असल्यामुळे संपूर्ण साहित्य जे पूजेसाठी लागतं, बाप्पाच्या आगमनासाठी जे साहित्य लागतं, पूजेसाठी जे साहित्य लागतं, ते संपूर्ण फुले या बाजारात आलेली पाहायला मिळत आहेत. अनेक गणेश भक्त या बाजारात दाखल झालेले आहेत आणि फुलं खरेदी करत आहेत. विशेष म्हणजे यावर्षी एका किलोसाठी 150 ते 200 रुपये मोजावे लागत आहे. ग्राहकांच्या, गणेश भक्तांच्या खिशाला कात्री बसलेली पाहायला मिळत आहे. तरी देखील मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचे हे गणेश भक्त या मार्केटमध्ये दाखल झालेले असून मोठ्या प्रमाणात फुलांची खरेदी करत आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुलं बाजारात आली असून या फुलांना चांगला भाव मिळत आहे. शेतकऱ्यांचा देखील फायदा होत आहे. मात्र गणेश भक्त सकाळपासून पहाटेपासून गर्दी करत आहे. अवघ्या काही तासांवर बाप्पा घरामध्ये विराजमान होणार आहे आणि त्यासाठी सजावटीसाठी लागणारे हे साहित्य, विशेष करून फुलांची आकर्षक सजावट करण्यासाठी गणेश भक्त मोठ्या प्रमाणात फुलांची खरेदी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुरेशसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.